Davkhare.
सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक सात. एका विषयाला जर न्याय भेटायचा असेल तर किती काळ वाट बघावा लागतो याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे ही लक्षवेधीच्या माध्यमाने मी आपल्यासमोर हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला.
काल घेतलं का आपण? काल काय घेतलं? काल काय घेतलं आपण? औचित्य
सभापती महोदय, सभापती महोदय, या लक्षवेधीच्या उत्तरामध्येच सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्वतंत्र प्रस्तावित सेवा प्रवेश नियम तयार करताना कालानुरूप होणारे बदल, विविध संव संवर्गाच्या नेमणुका, पदोन्नती यांचा विचार करून प्रशासकीय पेच निर्माण होणार नाही याची खात्री करण्यासाठी प्रस्तावित सेवा प्रवेश या नियमांचा सखोल, सभापती महोदय, सखोल अशी तपासणी करण्यात येत आहे.
काय घ्यायचं? विशेष घेऊ का आपण? औचित्य टेबल करू.
सभापती महोदय, हे सखोल किती खोल आहे हे बघण्याच्या दृष्टिकोनाने मी आपल्यासमोर काही फॅक्ट्स मांडतोय. नाही, हे भरपूर खोल झालं आता. सभापती महोदय, या सेवा प्रवेश नियमांमध्ये सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये करण्यात आलेल्या सुधारणांच्या अनुषंगाने पदोन्नतीकरिता राखीव कोट्यानुसार उमेदवार उपलब्ध न झाल्यास अन्य कोट्यातील उमेदवारांना पदोन्नती देण्याबाबतची सुधारणा करण्यात आली. त्यानंतर सभापती महोदय, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे नऊ अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या सन एकोणीसशे त्र्याऐंशीच्या सेवा प्रवेश सुधारणेच्या अनुषंगाने पदोन्नतीबाबत कारवाई न करता सन एकोणीसशे सत्तरच्या सेवा प्रवेश नियमांचा वापर करण्यात येत असल्याने पदोन्नतीकरिता विलंब होत आहे. सभापती महोदय, एकोणीसशे सत्तरच्या या सेवा प्रवेश नियमांमधील नियम सव्वीसमध्ये पदोन्नतीबाबत निश्चित करण्यात आलेल्या कोट्याचे प्रमाण हे दर तीन वर्षांनी आढावा घेऊन निश्चित करण्याबाबत स्पष्ट नमूद असतानाही त्याप्रमाणे कारवाई करण्यात येत नाही. सभापती महोदय, दोन हजार एकोणीस पासून ही प्रक्रिया सुरू आहे. आज आपण दोन हजार पंचवीसला आलोय आणि त्याच्यामध्ये तिन्ही विभागांचा गेली सहा वर्ष झाले याच्यामध्ये पूर्ण स्पष्ट असा अहवाल आहे आणि त्याच्यामुळे आता एवढ्या वर्षा आपण किती खोल आणि किती सखोल असा या विषयाचा अभ्यास करणार आहे आणि किती वर्ष यांच्यावरती अन्याय हा होणार आहे. सभापती महोदय, या दृष्टिकोनाने माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहेत आणि या प्रकरणी अभियांत्रिक सेवेतील पदोन्नती संदर्भातले दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये तयार केलेले एम पी एस सी, सामान्य प्रशासन विभाग, विधी व न्याय विभाग याची मान्यता मिळालेले सेवा प्रवेश नियमांच्या अद्याप अंमलबजावणी का करण्यात आली नाही, हा माझा पहिला प्रश्न.
सदरहू सेवा प्रवेश नियमांची अंमलबजावणी शासन किती कालावधीत करणार? कारण दोन हजार एकोणीस पासून हे लोक गेली सहा वर्ष अजून वाट बघतायत. याच्यामध्ये पी डब्ल्यू डीनी स्वतः तयार केलेला आर आर आहे, त्याचं तिन्ही विभागाने आपली मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये ए सी एस मॅडमनी मीटिंग घेतली, याच्यामध्ये सर्व संघटना एकत्र आल्या, सगळ्यांचं एकमत झालं आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपण शेवटचा आदेश, एक फायनल आदेश द्यावा असं ठरलं. त्याच्यामुळे अजूनही तो आदेश का निघाला नाही? आपण किती कालावधीत हे कारवाई पूर्ण करणार? सभापती महोदय, हा दुसरा प्रश्न होता. तिसरा प्रश्न, सेवा प्रवेश नियमांची अंमलबजावणी करण्यासंदर्भात तांत्रिक अडचणी काय आहेत आणि नुसतं या तांत्रिक अडचणी आहेत का फक्त निर्माण करण्यात आलेत? हा माझा सभापती महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना शंभर दिवसाचा आपल्याला कार्यकाळ दिला होता.
किती प्रश्न आहेत?
शंभर दिवसां मी स्पेसिफिक तीन प्रश्न मांडलेत, त्याच्यामध्ये सतेज पाटील साहेब आपण जर नीट ऐकलं तर आपल्याला त्याच्यामध्ये लक्षात येईल. आणि या शंभर दिवसांचा कालावधी असतानाही दोन हजार एकोणीस पासून हा प्रश्न जर अडकलेला आहे तर या संदर्भात आपण परत एकदा मी विचारतोय की किती कालावधीत हा निर्णय मंजूर करणार?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, मान्य आमदार Niranjan Davkhare यांनी जे केलं की ही वस्तुस्थिती आहे की आपले सेवा प्रवेश नियम जे आहेत हे जलसंपदा विभागाचे एकोणीसशे सत्तरचे आपले जुने सेवा प्रवेश नियम लागू आहेत आणि नवीन जे काही सेवा प्रवेश नियम जे आहेत दिनांक सव्वीस दहा दोन हजार तेवीस अन्वये तयार करण्यात आले आहेत. यामध्ये ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला तर उपविभागीय अधिकारी, त्याचबरोबर म्हणजे एस डी ओ, त्याचबरोबर उपविभागीय अभियंता एस डी ए, सहाय्यक अभियंता श्रेणी एक आणि सहाय्यक कार्यकारी अभियंता जे एम पी एस सीतनं जे दोन हे सरळ याच्यातनं येतात त्यांच्यामध्ये तफावत आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणजे त्यांच्या पदोन्नतीची. पण या बाबतीमध्ये सभापतीमध्ये पहिलं तर पदोन्नत्या ज्या आहेत ह्या कुठेही थांबल्या नाही आहेत. पदोन्नती ही साधारण बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, त्याचबरोबर इतर ह्याच्यामध्ये पण जे पदोन्नती आहे ती हे झालेल्या आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती इथं आप आपल्यासमोर मांडू इच्छितो. पण जी दिरंगाईची जी थोडी कारणं आहेत की या चारही याच्यातले जे संवर्ग आहेत ह्यात एकत्र करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाची भरतीची जी हे आहे म्हणजे नियम जे आहेत हे वेगळे होते, त्यामुळे यांची सेवा ज्येष्ठता जी आहे ती योग्य पद्धतीनं बसली पाहिजे किंवा त्यांना त्या पद्धती त्याच्यामध्ये जर सभापती महोदय कायदेशीर अडचणी निर्माण झाल्या किंवा पूर्वीचे अनुभव असे आहेत की एक एक जण जरी या याच्यामध्ये मॅटमध्ये किंवा कोर्टामध्ये गेला तर संपूर्ण पदोन्नतीचा जो काही सगळी प्रक्रिया ती सगळी थांबती. तर या याच्यामध्ये लवकरच या सर्व संघटना म्हणजे जे काही ए सी एस मॅडमचा त्यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली होती त्यांनी एक दोन यांची समिती नेमली होती, त्यांचा अहवाल आला आहे. लवकरच या चारही संघटनांना एकत्र घेऊन यावर सगळं जे काही एकमत आहे ते करून घेऊन याच्याबद्दल निर्णय जो आहे तो करण्यात येईल.
सभापती सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलं की याच्यामध्ये अन्याय झालेलाच आहे आणि सभापती महोदय, सहाय्यक अभियंता श्रेणी दोनचे जे अधिकारी आहेत हे सहाय्यक अभियंता श्रेणी एकच्या अधिकाऱ्यांना सेवा ज्येष्ठते कनिष्ठ असतानाही पदोन्नतीकरिता कालबाह्य व सदोष सेवा प्रवेश नियमांचा अवलंब करण्यात येत आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, मगाशीच मी आपल्यासमोर विषय मांडला की ए सी एस मॅडमच्या समोर याच्याबद्दलची बैठक ही डिसेंबर दोन हजार तेवीसला झालेली आहे आणि त्याच्यामुळे प- वारंवार आपण फक्त या संघटनांबरोबर बैठका घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये तेच विषय येणार. याच्यामध्ये आपण ज्यावेळेस तिन्ही विभागांनी जर आपण तो आर आर मान्य केलेला आहे, मग आपण वारंवार फक्त कारणं देऊन याच्यामध्ये पुढे ढकलण्याचं कारण काय?
प्रश्न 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 विचारा
माझा सभापती महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या ज्या आपण जो आर आर पी डब्ल्यू डीचा आहे त्याच्या माध्यमाने तिन्ही विभागांनी मान्य केलेला आहे, तर आपण या संदर्भातली अंमलबजावणी शासन म्हणून किती दिवसात करणार याच्यामध्ये एक स्पेसिफिक कालावधी अभि अपेक्षित आहे सभापती महोदय. आणि याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असेल तर सभापती महोदय आपल्या दालनामध्ये आपल्या प्रेझेन्समध्ये एक बैठक लावावी अशीही मी विनंती करतो सभापती महोदय.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, यात तांत्रिक अडचण म्हणण्यापेक्षा कायदेशीर अडचण जी आहे ती एकच आहे की सेवा ज्येष्ठता ज्याचा उल्लेख मी केला की या ती तिन्ही चारही प्रव यांची सेवा ज्येष्ठता यादी करणं, कारण याच्यामध्ये काही संघटनांचे आक्षेप यापूर्वी होते, त्यामुळं ज्याचा हे केलं की लवकरात लवकर, कारण की कायदेशीर परत पेच निर्माण होऊ नयेत आणि आपल्याला कुणावरही अन्याय करायचा नाही आहे. शासनाला आपल्या म्हणजे साधारण एक महिनाभरामध्ये आम्ही या सर्व संघटनांची बैठक घेऊन आता आपल्या जसं ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की आपल्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावून आपण त्याचा निर्णय लवकर जो आहे तो करू.
लवकरात लवकर म्हणजे कधी?